येवल्यात निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने येवला शहर पोलिसांसोबत संयुक्त कारवाई करत एका वाहनातून एक्केचाळीस लाखांची रोकड आणि एका व्यापाऱ्याकडून एक लाख ब्याण्णव हजार आठशे ऐंशी रुपयांची रोकड जप्त केली आहे. दरम्यान H D F C bank येवलासमोर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भरारी पथक व पोलिसांनी संयुक्तपणे छापा घालून ही कारवाई केली आहे. हे पैसे कोणाचे आहेत, कुठे जात होते याचा आता पोलीस शोध घेत असून पोलिसांनी दोन्ही रकमा जप्त केल्या असून ते आता पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून या घटनेचा पुढील तपास येवला शहर पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेब, श्री आदित्य मिरखेलकर साहेब, त्याचप्रमाणे मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या अ, सूचनांप्रमाणे आमच्या भरारी पथकाने आज एक A T M cash van आम्ही चेक केली, तर कॅश व्हॅनच्या क्यू आर कोडप्रमाणे त्यांच्याकडे एकावन्न लाखाची कॅश असायला हवी होती, पण त्यांच्याकडे फक्त एक्केचाळीस लाख रुपयाची कॅश आम्हाला मिळून आली. क्यू आर कोड रिसिप्ट आणि कॅश यात डिफरन्स आढळून आल्याने आम्ही जवळपास एक्केचाळीस लाख रुपये त्यांच्याकडून आज सीज करीत आहोत आणि ती रक्कम त्यांचं विवरण आम्ही आमच्या प्रोसिजर करून पुढची कारवाई करीत आहोत.
आणखी एका व्यापाऱ्याकडनं आपण काहीतरी कॅश जमा.
आमच्या फ्लाईंग स्क्वॉडने त्याच ठिकाणी एका व्यापाऱ्याकडनं जवळपास अ, दोन लाख रुपयापर्यंतची कॅश पकडलेली आहे. त्याची कारवाई बी डी ओ श्री वायड साहेब आणि त्यांचं पथक करत आहे.
आता त्यांनी जमा करून घेतले, पण ते पैसे देतील तेव्हा देतील, ते पैसे आमचेच आहे. पण आम्हाला जो शेतकऱ्यांचा त्रास होतोय त्याच्यासाठी काय करायचं?
आणि आता सध्या बँकेत पैसे काढून आम्हाला वाटायचे.
आता शेतकरी आम्हाला फोन फोन करताय, तुम्ही पैसे कधी देणार, पैसे कधी देणार. आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला सांगतो, तर पोलीस स्टेशनवाले म्हणतात आमचा काय संबंध शेतकऱ्यांचा, आमचा काय संबंध आहे म्हणताय.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.